गुड मॉर्निंग मित्रांनो, आपले सर्वांचे OOAcademy online platform चॅनलवरती मी अभिजित सहर्ष स्वागत करतोय. आज आपण पाहणार आहोत मुंबई मनपामध्ये जी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे याविषयी डिटेलमध्ये या व्हिडिओमध्ये तुम्हाला माहिती सांगणार आहे. त्याकरिता तुम्हाला शेवटपर्यंत व्हिडिओ पाहायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे, तसेच तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. पदाचं नाव आहे निरीक्षक. नवीन जाहिरात आजच प्रसिद्ध झालेली आहे, याविषयी आपण माहिती पाहणार आहोत. एकूण जे पद आहेत इन्स्पेक्टर या पदा टॅक्स इन्स्पेक्टर ही पदाची जाहिरात निघालेली आहे. एकूण जागा आहेत 178 आणि जे पगार आहे, वेतन आहे तुम्हाला 29,000 पासून 92,000 पर्यंत मिळणार आहे. या परीक्षेचे फॉर्म कधीपासून सुरू होणार आहेत, ठीक आहे, फॉर्मची फी, ठीक आहे, क्वालिफिकेशन वगैरे सगळं आपण या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. त्याकरिता तुम्हाला शेवटपर्यंत हा व्हिडिओ पाहायचा आहे. आपल्या त्या पाहण्या अगोदर आपल्या अकॅडमीमध्ये ज्या विविध बॅचेस सुरू आहेत त्याविषयी आपण माहिती जाणून घेऊया. यामध्ये सरळ सेवा भरती 2024 असेल, अन्न औषध प्रशासन विभाग यामध्ये पण बॅच सुरू आहे. शिक्षक पात्रता परीक्षा TET 2024, anganwadi supervisor Mumbai मनपा बॅच लिपिक पदाची पण बॅच सुरू आहे. प्रयोगशाळा सहाय्यक बॅच असेल, स्वच्छता निरीक्षक, रेल्वे भरती बॅच, तसेच ग्रामसेवक फॉरेन्सिक बॅच असेल, आरोग्य सेविका या सर्व बॅचेस सुरू झालेल्या आहेत. बॅच जॉईन करण्याकरिता अकॅडमीचा जो मोबाईल क्रमांक आहे 8010457760 या नंबरवरती, तसेच डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला क्रमांक दिलेला आहे, त्यावरती तुम्हाला संपर्क करायचा आहे. त्यानंतर नेक्स्ट जी महत्वाची बॅच आहे शिक्षक पात्रता परीक्षा, ही बॅच आपल्याला जॉईन करायची असेल तर जो मोबाईल क्रमांक आहे त्यावरती कॉल करायचा आहे. यामध्ये तुम्हाला परिसर अभ्यास, सामाजिक शास्त्र या विषयासहित बालमानसशास्त्र हे पण विषय शिकवला जाणार आहे. स्पेशल ऑफर सुरू आहे, 1500 रुपयामध्ये तुम्ही बॅच जॉईन करू शकणार आहात. बॅचचे वैशिष्ट्य आहे, जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण आपण करून घेणार आहोत, तसेच सर्व विषयाचे रेकॉर्डेड लेक्चर आपल्याला पाहायला मिळणार आहे. जे विद्यार्थी बॅच जॉईन करणार आहेत त्यांना टेस्ट सिरीज आणि ई बुक नोट्स मोफत स्वरूपामध्ये मिळणार आहे. व्हिडिओ डाउनलोड करण्याची सुविधा असणारे लेक्चर जे आहेत तुम्हाला अनलिमिटेड वेळा पाहता येणार आहेत. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे जे विविध विषय आहेत शिक्षक पात्रता परीक्षा याच्या शॉर्ट नोट्स आणि MCQ पण उपलब्ध आहेत. यामध्ये मराठी, गणित, विज्ञान नोट्स, बालमानसशास्त्र, परिसर अभ्यास असेल, सामाजिक शास्त्र या विषयाच्या नोट्स अवेलेबल आहेत. तुम्हाला जो मोबाईल क्रमांक आहे त्यावरती संपर्क करायचा आहे. पोस्टल चार्जेस फ्री आहेत, होम डिलिव्हरी फ्री आहे. 5 ते 6 दिवसामध्ये नोट्स घरपोच येऊन जातील. त्यानंतर आपण जाहिरात पाहूया. मुंबई महानगरपालिका यामध्ये कर निर्धारक व संकलन खाते या डिपार्टमेंटची जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. या विषयी सविस्तर आपण बघूया.
बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या कर निर्धारण व संकलन खात्याच्या आस्थापनावरील 29,200 ते 92,300 स्केल सांगितलेले पे अधिक अनुन्नय भत्ते सुधारित वेतन श्रेणीतील निरीक्षक या संवर्गातील खालील तक्त्यात नमूद केलेली 178 जे रिक्त पद आहेत ते सरळ सेवेने भरली जाणार आहे. सदर पदासाठी आवश्यक अर्हता किंवा पात्रता धारण करीत असलेल्या पात्र किंवा इच्छुक उमेदवाराकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागविले जाणार आहेत. बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या HTTP portal mcgm.government या वेबसाईटवर जाहिरात प्रसिद्ध होणार आहे. सदर जाहिरात 20/9/2024 ते 19/10 19 ऑक्टोबर पर्यंत या कालावधीमध्ये संकेतस्थळावरती तुम्हाला उपलब्ध असणार आहे. फॉर्म भरता येणार आहे आजपासून ते 10 ऑक्टोबर 19 ऑक्टोबर 2024 पर्यंत, 20 सप्टेंबर ते 19 ऑक्टोबर पर्यंत तुम्ही फॉर्म भरू शकणार आहात. संकेतस्थळावर जाहिरातीला अनुसरून सदर पदासाठी विहित अर्हता अटीची पूर्तता करणाऱ्या पात्र व इच्छुक उमेदवारांनी नमूद केलेल्या संकेतस्थळावर भेट देऊन मार्गदर्शक सूचनाचे काटेकोर पालन करून ऑनलाईन अर्ज भरायचा आहे. आणि तुम्ही जी ऑनलाईन अर्ज भरल्यानंतर अर्जाची जी प्रिंट आहे काढून स्वतःजवळ ठेवायची आहे, सेव्ह करून ठेवायची आहे किंवा मोबाईलमध्ये. पदाचं नाव आहे निरीक्षक, याचं एकूण वेतन आहे 29,200 ते 92,300. एकूण पद बघितलेले आहेत 178 ग्रुप सी ची पोस्ट आहे. ठीक आहे, त्यानंतर आपण बघूया रिक्त जागाचा तपशील. यामध्ये एकूण भरायची जी पदं आहेत 178 पैकी अनुसूचित जातीकरिता 11 आहेत, अनुसूचित जमाती 3, अनुसूचित जातीमधील जे 11 पदं आहेत त्यामध्ये सर्वसाधारण 3, महिलांकरिता 3 राखीव आहेत, माजी सैनिक 2, प्रकल्पग्रस्त 1 आहे, त्यानंतर भूकंप खेळाडूकरिता 1 आणि अंशकालीन पदवीधर कर्मचारी याकरिता 1 पद राखीव आहे. त्यानंतर अनुसूचित जातीकरिता 3 पद आहे, अनुसूचित जमाती विजय करिता 3, भजब NTB 4 आहेत, NTC 2, NTD ला 0 पद आहे, विमाप्रला 0 आहे. इतर मागासवर्गीय प्रवर्ग 32 पद आहेत, यामध्ये डिस्ट्रीब्युशन दिलेलं आहे. सर्वसाधारण 9 पदे आहेत, महिलाकरिता 10 पदे राखीव आहेत OBC कोट्यामधील. त्यानंतर 5 जी पदे आहेत 5 माजी सैनिकाकरिता राखीव आहेत, प्रकल्पग्रस्त 2, खेळाडू 1 आहे, भूकंपग्रस्त 1, खेळाडूकरिता 2 आणि अंशकालीन पदवीधर सुशिक्षित बेरोजगार यांच्याकरिता 3 पदे राखीव आहेत. असे एकंदरीत 32 पदे इमाव करिता आहेत. त्यानंतर ECBC करिता सामाजिक शैक्षणिक व मागासवर्गीय वर्गाकरिता एकूण 18 पदे आहेत, त्यापैकी सर्वसाधारण 6. त्यानंतर EWS चे एकूण पद 18 आहेत, याचे पण सर्वसाधारण जी पदे आहेत 6 असणार आहेत. आणि खुला ओपन प्रवर्गाचे आहेत 87, 87 पैकी 29 जागा सर्वसाधारण भरले जाणार आहे. त्यानंतर महिलाकरिता 26 जागा आहेत. त्यानंतर माजी सैनिक 13, प्रकल्पग्रस्त 4 आहेत, ओपन मधील भूकंपग्रस्त 2, खेळाडूकरिता 4 जागा आणि अंशकालीन उमेदवार 9 अशा एकंदरीत 87 जागा ओपन कॅटेगरीमधनं भरल्या जाणार आहेत. टोटल 178 जागा आहेत, आपण डिस्ट्रीब्युशन पाहिलेलं आहे. त्यानंतर अनाथ प्रवर्गाकरिता 1% आरक्षण आहे, यांचे 2 पदे आरक्षित ठेवण्यात आलेली आहे. ठीक आहे, महाराष्ट्र शासनाचा जो GR आहे त्यानुसार 178 पदापैकी संस्थात्मक प्रवर्गाकरिता 1 पद आणि संस्था बाह्य प्रवर्गाकरिता 1 पद अशी 2 पदे राखीव असणार आहेत. त्यानंतर दिव्यांगाकरिता 4% आरक्षण आहे, यामध्ये 7 पदे आरक्षित होत आहे. गट 2, गट ब 2 आणि गट क च्या 2 पदे. ठीक आहे, जे आता जाहिरात निघालेली आहे त्यामध्ये 2 पदे राखीव आहेत. त्यानंतर उपरोक्त नमूद सामाजिक आरक्षणाव्यतिरिक्त विजय असेल, NTB, NTC, NTD हे प्रवर्ग आंतरपरिवर्तनीय आहेत. ठीक आहे, त्यानंतर आपल्या अकॅडमीमध्ये ज्या विविध बॅचेस सुरू आहेत त्याविषयी आपण माहिती पाहूया. मुंबई मनपा बॅच आहे 2024, यावरती स्पेशल ऑफर आहे. 111 रुपयामध्ये तुम्हाला बॅच जॉईन करता येणार आहे. प्ले स्टोअरला जाऊन आपल्या अकॅडमीचं डबल अकॅडमीचं या नावाने तुम्ही ऍप डाउनलोड करायचा आहे, त्यामध्ये तुम्हाला बॅच जॉईन करता येणार आहे. त्यानंतर अंतर्गत भरती आहे आणि सरळ सेवा अंगणवाडी सुपरवायझर या दोन्हीही बॅचेस सुरू आहेत. 1500 रुपयामध्ये तुम्हाला 3 महिन्याची व्हॅलिडिटी मिळणार आहे. यामध्ये तुम्हाला ICDS विषयासह सर्व विषय चांगल्या प्रकारे शिकवले जाणार आहेत. दररोज लाईव्ह क्लास असणार आहे. लेक्चर जर मिस झालं तर तुम्हाला अनलिमिटेड वेळा पाहता येणार आहेत रेकॉर्डिंग लेक्चर. त्यानंतर नवीन पॅटर्ननुसार ई बुक आणि टेस्ट सिरीज जे विद्यार्थी बॅच जॉईन करणार आहेत त्यांना मोफत स्वरूपामध्ये उपलब्ध असणार आहेत. त्यानंतर ANM JNM batch आहे, स्पेशल ऑफर या बॅचवर पण चालू आहे. 3000 रुपयामध्ये तुम्हाला 1 वर्षाची व्हॅलिडिटी मिळणार आहे. सेम वैशिष्ट्ये आहेत. आणि सेकंड जी बॅच आहे अन्न औषध प्रशासन विभागामध्ये कनिष्ठ आणि वरिष्ठ लिपिक या पदाकरिता बॅच सुरू करण्यात आलेली आहे. 408 पदे आहेत एकूण. यामध्ये तुम्हाला 1500 रुपयामध्ये 6 महिन्याची व्हॅलिडिटी मिळणार आहे. सेम वैशिष्ट्य आहेत सर्व बॅचचे. त्यानंतर अंगणवाडी सुपरवायझर अंतर्गत आणि भरती यामध्ये पण तुम्हाला 1500 रुपयामध्ये 6 महिन्याची व्हॅलिडिटी असणार आहे. स्वच्छता निरीक्षक अद्ययावत जे अभ्यासक्रम आहे TCS पॅटर्ननुसार तांत्रिक घटक याकरिता बॅच सुरू केलेली आहे फक्त 400 रुपयामध्ये. खालील विषयाचा समावेश असणाऱ्या घटकाचा यामध्ये सार्वजनिक आरोग्य असेल, स्वच्छता व्यवस्थापन, पर्यावरण, संगणक ज्ञान व नवीन तंत्रज्ञान तसेच महाराष्ट्रातील नागरिक प्रशासनाचे ज्ञान हे सर्व घटकाचा अंतर्भाव यामध्ये असणार आहे. स्वच्छता निरीक्षक सॅनिटरी इन्स्पेक्टर 400 रुपयामध्ये तुम्हाला क्विक रिव्हिजन करून दिली जाणार आहे. ठीक आहे, संपर्क करायचा आहे बॅच जॉईन करण्याकरिता. तसेच पदवीधर आणि 12वी उत्तीर्ण उमेदवारांकरिता सुवर्ण संधी आहे. रेल्वे भरती निघालेली आहे जाहिरात 2024 करिता. यामध्ये विविध पदाचा समावेश आहे. पदवीधरांकरिता तिकीट सुपरवायझर आहे, स्टेशन मास्टर, गुड्स ट्रेन मॅनेजर आहे, ज्युनियर अकाउंटंट, टायपिस्ट या पदाचा समावेश आहे. जे दोन्ही बॅचेस आहेत वेगळे आहेत. 1500 रुपयामध्ये तुम्हाला 6 महिन्याची व्हॅलिडिटी असणार आहे. आणि जे 12वी उत्तीर्ण उमेदवार आहेत यांच्याकरिता कमर्शियल कम तिकीट क्लर्क आहे, account clerk typist, junior clerk cum typist या सर्व पदाचा समावेश असणार आहे. ही पण बॅच तुम्हाला 1500 रुपयामध्ये जॉईन करता येणार आहे. ठीक आहे, धन्यवाद सर्वांचे. ज्या विद्यार्थ्यांनी व्हिडिओ पाहिलेला आहे, लाईक केलेला आहे किंवा चॅनलला सबस्क्राईब केलेला आहे, बॅच जॉईन करण्याकरिता जो मोबाईल क्रमांक आहे 8010457760 या नंबरवर तुम्हाला संपर्क करायचा आहे. ओके, सर्वांचे धन्यवाद.